Ajit Pawar कर्जत जामखेडमधून उभा राहू शकतात असा मोठा दावा आमदार Rohit Pawar यांनी केलाय. त्यांच्याकडून जे सर्व्हे सुरू आहेत त्यामध्ये पर्याय म्हणून पार्थ, जय आणि अजित पवारांचे देखील नावं असल्याचा दावा रोहित पवारांनी केलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेप्रमाणे पवार विरुद्ध पवार सामना रंगणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
महायुती सरकारच्या विरोधात तिथं असणाऱ्या भल्या भल्या नेत्यांच्या विरोधात माझ्यासारखा कार्यकर्ता खूप काही बोलून गेलेला आहे. लोकसभेच्या काळामध्ये असेल, माझ्यावर जेव्हा कारवाई झाली तरी मी घाबरलो नाही. त्यामुळे अनेक लोकांचं माझ्या मतदारसंघामध्ये लक्ष आहे, ज्याच्यामध्ये भाजपचे नेते आहेत, ज्याच्यामध्ये अजितदादांच्या गटाचे नेते आहेत, त्यात कदाचित दादासुद्धा असू शकतील. आणि मग अशा परिस्थितीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये खूप मोठी ताकद ही महायुतीकडनं लावली जाणार आहे, ज्याच्यामध्ये माझ्याच मतदारसंघामध्ये असणाऱ्या काही ठराविक नेत्यांना मतं खाण्यासाठी उभा करण्यासाठी प्रोत्साहित केलं जाऊ शकतं आणि कदाचित केलंही गेलं आहे, त्यांना रसदसुद्धा तिथं पोचलेली आहे.
Zee चोवीस तास.